पांडुरंग परिवाराचे श्रद्धास्थान कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक मोठे मालक यांच्या पाचव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आज रविवारी दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस रोजी कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक स्मृतीस्थळ वाखरी येथे विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्रद्धेय सुधाकरपंत परिचारक यांना माननीय आमदार प्रशांत परिचारक, उमेश परिचारक, प्रणव परिचारक यांच्यासह पांडुरंग परिवारातील असंख्य कार्यकर्त्यांनी अभिवादन करत पुष्पांजली अर्पण केली. सकाळी साडेनऊ वाजता कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन कारखान्याचे चेअरमन माननीय आमदार श्री प्रशांत परिचारक यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन श्री कैलास खुळे, कार्यकारी संचालक डॉक्टर यशवंत कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. या रक्तदान शिबिरात युवा नेते प्रणव परिचारक यांच्यासह पंढरपूर शहर व तालुक्यातील पांडुरंग परिवाराच्या अनेक कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. यावेळी ह भ प जयवंत बोधले महाराज यांच्या कीर्तनाचेही आयोजन करण्यात आले होते. कीर्तनानंतर प्रशांत परिचारक व उमेशराव परिचारक यांनी महाराजांचे व संतांचे यथोचित सन्मान केला. यानंतर पांडुरंग परिवाराच्या नववर्षाच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी पांडुरंग साखर कारखाना, पंढरपूर अर्बन बँक, कर्मयोगी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था, दूध पंढरी, कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूर आदींसह विविध संस्थेचे पदाधिकारी व संचालक सदस्य तसेच माजी नगराध्यक्ष, नगरसेवक व कार्यकर्ते उपस्थित होते. कर्मयोगी श्रद्धेय सुधाकरपंत परिचारक यांनी आपल्या संबंध राजकीय कारकिर्दीत सर्वसामान्य माणूस आणि त्याचं हित केंद्रबिंदू मानून राजकारण केलं. पंढरपूर तालुक्यातील गावागावात वाड्या वस्त्यांवर विकासाची गंगा आणली. शेतकऱ्यांच्या बांधावर चालत जाऊन शेतीच्या आणि शेतकऱ्यांच्या कुटुंबातील समस्या जाणून घेऊन त्या दूर करणारा शेतकऱ्यांचा पांडुरंग सहकारातील डॉक्टर म्हणून नावलौकिक मिळवणारे सोलापूर जिल्ह्यातील ते एकमेव राजकीय नेते होते. आज पुण्यस्मरण दिनानिमित्त या ऋषितुल्य दिवंगत नेतृत्वाला अभिवादन करण्यासाठी खेड्यापाड्यातून आलेल्या असंख्य शेतकरी व शेतकरी पुत्रांची उपस्थिती खरं तर पांडुरंग परिवाराने मिळवलेली खरी श्रीमंती दाखवून गेली. पंढरपूर लाईव्हचे संपादक भगवान वानखेडे व टीमकडून त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन.